दिल्लीचा आदेश आणि महाराष्ट्रात उठलं नवं वादळ. एकनाथ शिंदे यांच्या गटावर आता थेट धोका. भाजपात विलीन व्हा, नाहीतर सत्तेबाहेर व्हा. हा निर्णय महाराष्ट्राच्या राजकारणाचं भविष्य ठरवणार आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Maharashtra 360. व्हिडिओ सुरू होण्याआधी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. दिल्लीहून आलेल्या एका महत्त्वाच्या आदेशानं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात वादळ उठलंय. एकनाथ शिंदे यांच्या गटाला हा आदेश म्हणजे थेट राजकीय धक्का. आता सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत, शिंदे काय निर्णय घेणार? राजकीय सूत्रांच्या मते दिल्लीतील उच्च पातळीवरील बैठकीत एक स्पष्ट संदेश देण्यात आला. शिंदे गटाने भाजपात विलीन व्हावं, अन्यथा सत्तेतील स्थान धोक्यात येईल. हा संदेश समोर आल्यानंतर सत्तेच्या गलियारात खळबळ उडाली आहे. एकनाथ शिंदे यांच्यासमोर आता दोनच पर्याय: भाजपात सामील व्हा किंवा उपमुख्यमंत्री पद गमवा. दिल्लीतील नेत्यांचं म्हणणं स्पष्ट आहे, आता निवडणुका आपल्यालाच लढवायच्या आहे, तर सगळे मित्रपक्ष एकत्र या, नाहीतर मार्ग मोकळा करा. भाजपचं हे धोरण नवं नाही. पूर्वी अनेक मित्रपक्षांनी अशीच परिस्थिती अनुभवली आहे. उद्धव ठाकरे अनेकदा म्हणाले होते, भाजप आपल्या मित्रांनाच गिळतो आणि आता तीच परिस्थिती शिंदे गटावर येऊन ठेपली आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं समीकरण पुन्हा जुळलं आहे. दोघेही अनुभवी, योजनाबद्ध आणि सत्ता टिकवण्यात निपुण आहे. या नव्या समीकरणात शिंदे गटासाठी जागा उरली नाही असं दिसतंय. भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांनी स्पष्ट केलंय, आम्हाला आता शिंदे गटाची गरज नाही, स्थिर सत्ता हवी. या सर्व घटनांमुळे शिंदे गटात नाराजगीचं वातावरण आहे. अनेक आमदार म्हणताय, आम्ही उद्धव ठाकरे यांना सोडलं सत्ता मिळवण्यासाठी, पण आता आम्हाला भाजपात का विलीन व्हावं? काही आमदार पुन्हा ठाकरे गटाशी संपर्कात असल्याची चर्चा आहे. अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये निराशा आणि अस्वस्थता वाढली आहे. दरम्यान मातोश्रीवर रोजच नवीन चेहरे प्रवेश करताय. माजी नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते पुन्हा उद्धव ठाकरेंकडे परत येत आहेत. शिवसेना पुन्हा लोकांच्या मनात जागा मिळवते, हेच दिल्ली आणि शिंदे गटासाठी मोठं चिंतेचं कारण आहे. ठाकरे हे नाव अजूनही महाराष्ट्राच्या प्रत्येकाच्या मनात जिवंत आहे आणि त्यांचं तेज पुन्हा वाढताना दिसतंय. भाजपचं धोरण नेहमी स्पष्ट राहिलं, वापरा आणि फेका. शिंदे गटाने शिवसेना विभागली आणि आता भाजपासाठी त्यांचं काम संपलं आहे. दिल्लीच्या सूत्रानुसार शिंदे हा आता उपयोग संपलेला प्यादा आहे. अजित पवार आणि फडणवीस यांनी तयार केलेल्या नव्या सत्ता समीकरणात शिंदे गटाचं अस्तित्व टिकवणं हे त्यांच्यासाठी सर्वात मोठं आव्हान बनलं आहे. भाजप आणि अजित पवार म्हणजे स्थिर सत्ता आणि शिंदे गट म्हणजे ओझं, असं समीकरण आता उघडपणे चर्चेत येत आहे. म्हणजेच पुढील काही आठवड्यात महाराष्ट्रात नवं राजकीय वादळ उठू शकतं. एकनाथ शिंदे यांच्यासाठी हा काळ निर्णायक ठरणार आहे. ते दिल्लीच्या इशाऱ्यांनी वागतील का, की पुन्हा एकदा नवा बंड पुकारतील, हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुमचं मत काय? शिंदे भाजपात विलीन होतील का, की पुन्हा ठाकरे गटाकडे परततील? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा.